जय दुर्गे, जय अंबे, जय भवानी. काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये जागर नवदुर्गाचा या उपक्रमात मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, गेले 8 दिवस आपण नवदुर्गांचा जागर करत आहोत. नवदुर्गापैकी प्रत्येक दुर्गेचा अवताराची माहिती घेऊन आपण निवेदनात आणि कवितेमार्फत घेत आहोत. त्यातली आजचा हा शेवटचं पुष्प आहे, शेवटचे ह्या माळेतील शेवटची आहे देवी, नववी देवी, देवी सिद्धिदात्री. तर सिद्धिदात्रीची कविता ज्या दुर्गा आपल्या सादर करणार आहेत त्या ठाण्यातील रहिवासी असून त्यांचं नाव सौ नंदा कोकाटे असं आहे. त्या पेशाने इलेक्ट्रॉनिक इंजिनियर असलेल्या नंदा कोकाटे या ठाण्याच्या रहिवासी असून मागील अनेक वर्ष साहित्य क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांची थोडक्यात ओळख: दिवाळी अंक, मासिके, वृत्तपत्रांमध्ये त्यांचे लेख आणि कविता प्रसिद्ध झालेले आहेत. काही आत्मचरित्र, पुस्तके, कविता संग्रहाचे त्यांनी संपादन केलेले असून अनेक काव्यसंमेलनांमध्ये निमंत्रित कवयित्री म्हणून उपस्थित राहिलेले आहेत. काही प्रकाशन सोहळ्यांमध्ये प्रमुख पाहुण्या म्हणूनही उपस्थिती त्यांनी लावलेली आहे. लक्ष्मीचंद गोलवाला महाविद्यालय, घाटकोपर येथे यूथ झेस्ट महोत्सवाच्या समारोपात पहिल्या विश्वबंधुत्व साहित्य संमेलनात प्रमुख अतिथी म्हणूनही त्या उपस्थित होत्या. अनेक संस्थांमधून पुरस्कार प्राप्त त्यांनी केलेले आहेत. नीलपुष्प साहित्य मंडळ ठाणे या नंदा मॅडम या उपाध्यक्ष असून अखिल भारतीय साहित्य परिषद या संस्थेच्या त्या कार्यकारिणी सदस्य आहेत. तसेच अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती कोकण प्रांत या संस्थेच्या ओऊळ या विशेषांकाची संपादकेचा सन्मानही त्यांना प्राप्त झालेला आहे. मॅडमना समाजसेवेची आवड असून त्यांनी 2018-19मध्ये ठाणे तीन हात नाका येथे सिग्नल शाळेत शिक्षिका म्हणून 1 वर्ष विनामूल्य सेवा दिलेली आहे. मी पाहतोय ठाण्यातच असल्यामुळे अनेक सार्वजनिक कामात, सामाजिक क्षेत्रात त्या सतत त्यांचा वावर चालू असतो. ही झाली सौ नंदा कोकाटे यांची ओळख. मित्रांनो, हा जेव्हा उपक्रम करायचं मी मनात घेतलं तेव्हा या देवींच्या दुर्गांच्या कविता या आपल्यातल्या दुर्गांनी सादर कराव्या असं मी ठरवलं होतं. पण त्यासाठी 9 दुर्गा कविता सादर करायला आपल्याला हवा होता. आता गेल्या 9 दिवस आपण ज्या कविता ऐकतोय त्यांच्यातील काही जणींना मी फक्त नावाने किंवा त्या मला नावाने ओळखतात, जे खूप ओळखसुद्धा नव्हती, पण कुठल्याही कवितांच्या कार्यक्रमात किंवा इतर कार्यक्रमात मी त्यांना पाहिलेलं होतं आणि कोणत्या ना कोणत्या त्या समूहावर असतातच व्हॉट्सअपच्या, त्यामुळे मी त्यांना माझं प्रयोजन सांगितलं कामाचं फोन करून. आणि आनंद होतो की प्रत्येकजणीने पहिल्या फटक्यात, पहिल्या फोनमध्येच तयारी दर्शवली आणि सर्वांनी वेळेत व्हिडिओ करून सगळे सांगितलेल्या सूचना किंवा जे सांगितलेलं विनंती केली होती ते सगळं मान्य करून व्हिडिओ सगळ्यांनी पाठवले. त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे. दुसरी गोष्ट थंबनेलची, ते पहिल्या व्हिडिओतसुद्धा सांगितलं, माझा पुतण्या निमिष राजेंद्र रोगे त्याने बनवलीत. अर्थात ह्या कविता असू देत किंवा इतर उपक्रम किंवा रोजच्यासुद्धा कविता ह्या मी सादर करत असलो, मी लिहित असलो तरी माझी दोन्ही मुलं ही माझ्याकडून पैसे मिळणार नाहीत, पण ह्या उपक्रमातूनसुद्धा किंवा ह्या व्हिडिओपासूनसुद्धा पैशाचाही फायदा नसताना, म्हणजे काही मोबदला मिळत नसताना त्यांनी आपले शिक्षण म्हणा किंवा नोकरी सांभाळून हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे त्यांचेही आभार. आणि हा उपक्रम सुरू ठेवलेला आहे आम्ही. ह्या कविता, हा उपक्रम विशेषतः तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. आणि कोणते उपक्रम हवे असतील, 2 वर्षापूर्वी 2 संतांवरील कविता, एक संतवंदना आणि संतदर्शन. आपण जन्माला आल्यापासून अगदी कळत असल्यापासून मरेपर्यंत संतांचे अभंग ऐकतो, पांडुरंगाचे, ईश्वराचे, पण त्या संतांची कामगिरी सांगणारी, संतांची महानता सांगणारे अभंग, 14 संतांवर अभंग लिहिलेले मी, ते आम्ही सादर केले. 2 उपक्रम आहेत, संतदर्शन, संतवंदना, तुम्ही जरूर ऐका. आणि आतापर्यंत ही आजची कविता ही 299वी आहे, म्हणजे जवळजवळ 300 कविता चॅनलला आहेत. वेळ मिळेल तेव्हा नक्की ऐका. आजची देवी आहे, आजची दुर्गा आहे देवी सिद्धिदात्री. तर त्या देवीविषयी आपण अगदी थोडक्यात माहिती घेऊया आणि मग कोकाटे मॅडम कविता सादर आपल्यासमोर करतील ती ऐकूया. नवदुर्गा पूजनातील नववी देवी म्हणजेच माता सिद्धिदात्री. हे दुर्गादेवीचे रूप असले तरी तिला माता सरस्वतीचेही रूप मानतात. ही अशी एकच देवी आहे नवदेवीतली. देवी कमळावर विराजमान असून तिच्या हातामध्ये कमळ, शंख, गदा आणि सुदर्शन चक्र आहे. तिच्या पूजनाने महाविद्या आणि अष्टसिद्धी प्राप्त होते. खुद्द भगवान शंकरांनी माता सिद्धिदात्रीच्या कृपेने सिद्धी प्राप्त केल्या असे मानतात. तसेच या मातेमुळेच भगवान शंकरांचे अर्धनारी नटेश्वर स्वरूप जगास दिसले. माता सिद्धिदात्रीच्या पूजनाने सारे देव संतुष्ट होतात. भक्तांना सिद्धी प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य सिद्धिदात्रीत आहे. भक्तांच्या हाकेला सत्वर धावण्यात माता सिंहासनावरही आरूढ होते. तिच्या सिद्धीचा महिमा मार्कंडेय पुराणात तसेच हनुमान चाळीसात आढळतो. आता आपण सौ नंदा कोकाटे मॅडमकडून कविता ऐकूया. कविता ऐकल्यानंतर ती कशी वाटली किंवा एकूणच हा उपक्रम कसा वाटला, कविता आवडली तर लाईक करा. ज्या ज्या दुर्गांनी ह्या कविता सादर केल्यात त्यांना प्रोत्साहन म्हणून काही कमेंट करा. कविता कशा वाटल्या ते सांगा आणि आपल्या मित्रमंडळांना कविता शेअर करा. कोणी अजूनही चॅनल शेअर केले नसेल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल किंवा कोण नवीन असेल त्यांनी तो जरूर करा. आता आपण कविता ऐकूया.
नमस्कार, मी ठाणे येथून सौनंदा कोकाटे नवरात्री उत्सवानिमित्त उपक्रमात सहभागी होत आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवदुर्गांपैकी नववी दुर्गा माता सिद्धिदात्री हिच्यावरील कवी मनमोहन रोगे यांची अष्टाक्षरी रचना ऐकणार आहोत. कवितेचे शीर्षक आहे देवी सिद्धिदात्री. आठ सिद्धी प्राप्त केल्या भगवान शंकरांनी. आठ सिद्धी प्राप्त केल्या भगवान शंकरांनी, जिच्या कृपेने ती माता जाणा जगत जननी. जिच्या कृपेने ती माता जाणा जगत जननी. अर्धनारी नटेश्वर रूप देवाधिदेवाचे. अर्धनारी नटेश्वर रूप देवाधिदेवाचे, भक्ता अवघ्या दिसले नरनारी एकतेचे. भक्ता अवघ्या दिसले नरनारी एकतेचे. त्याला कारण ठरली माता सिद्धिदात्री देवी. त्याला कारण ठरली माता सिद्धिदात्री देवी. भक्ती साधना निष्ठेने करा मिळे शक्ती दैवी. भक्ती साधना निष्ठेने करा मिळे शक्ती दैवी. आठ सिद्धी होती प्राप्त जाती लौकिक कामना. आठ सिद्धी होती प्राप्त जाती लौकिक कामना. मिळे साधका सामर्थ्य उरे न काही वासना. मिळे साधका सामर्थ्य उरे न काही वासना. बैसे कमलासनी ती अब्ज शंख वाम हाती. बैसे कमलासनी ती अब्ज शंख वाम हाती. दुजा हाती चक्र गदा भक्ता देतसे सद्गती. दुजा हाती चक्र गदा भक्ता देतसे सद्गती. पूजा होते सकलांची फक्त तिच्या पूजनाने. पूजा होते सकलांची फक्त तिच्या पूजनाने. देव सारे तुष्ट होती मनोभावे पूजल्याने.
देव सारे तुष्ट होती मनोभावे पूजल्याने. आठ सिद्धीचे विशद मार्कंडेय पुराणात. आठ सिद्धीचे विशद मार्कंडेय पुराणात. आढळेल तसे आणि हनुमान चालिसात. आढळेल तसे आणि हनुमान चालिसात. सिंहावरी स्वार होई सदा रक्षिणा तयार. सिंहावरी स्वार होई सदा रक्षिण्या तयार. माझी सिद्धिदात्री आई तुझे थोर उपकार. माझी सिद्धिदात्री आई तुझे थोर उपकार. माझी सिद्धिदात्री आई तुझे थोर उपकार. धन्यवाद.